मित्र, नकाराच्या भयाचा सामना कसा करावा या संदर्भामध्ये विषय समजून घेणं अतिशय गरजेचं आहे. एका मुलाने मला प्रश्न विचारला आणि सर मला थोडं मार्गदर्शन हवं आहे असं त्यानं सांगितलं. त्याचा प्रश्न असा होता की माझं आता लग्नाचं वय झालेलं आहे आणि मला मुलगी बघायला जायचं आहे, पण मला एक सातत्यानं असं वाटत असेल की मुलीनं जर नकार दिला तर माझं कसं होईल आणि मला हसतील सगळे लोक, असं जे भय वाटते, मी काय करू? तर या संदर्भाने चर्चा करत असताना आपण एकंदरीत हे नकार काय असते, त्याला इंग्रजीत काय म्हणतात, इंग्रजीत काय म्हणतात त्याला, तर रिजेक्ट, डिनाय, डिनाय करणे, डिनाय केलं बा त्याला म्हणतात. हे वेगवेगळे शब्द आहेत. इंग्रजीमध्ये, हिंदीमध्ये अस्वीकार, मराठीमध्ये पण म्हणतात नाकारणे, पसंत नाही म्हणणे, म्हणजे असे जे काही शब्द आपल्याला कानावर येतात. तर त्या मुलासोबत झालेली चर्चा मी सांगण्या अगोदर एक या संदर्भाचे काही दुष्परिणाम काय असतात माहिती आहे काय? नकाराच्या ज्या भय आहे ते जर आपण त्याचा सामना न केला तर काय भय आहे, काय दुष्परिणाम होतात हे आपण समजून घ्या. पहिला आपण न्यूनगंडानं पछाडून जातो, आपल्यामध्ये न्यूनगंडाची भावना तयार होते, भयगंड नाही राहतो, अधिक भय वाटायला लागते आणि मग माणूस हा विषय कोणाकडे काढत नाही. मग एकटेपणाचा तो शिकार होतो, आत्मविश्वास गमावून बसतो, समोर यायला त्याला भीती वाटते, दुःख, निराशा, अस्वस्थता याचा शिकार होतो. आणि मग यातून बाहेर पडण्याचे जे काही उपाय आहेत तर त्या संदर्भामध्ये आपण आता चर्चा करू. मग त्याचा साधा प्रश्न आहे की मी बघायला गेलो आणि त्या मुलीने नाही म्हणलं तर मला जो काही मानसिक त्रास होईल वाटते, लोक मला हसतील वाटते, माझी बेइज्जत होईल वाटते. हां, मग हिनं पसंत नापसंत केलं म्हणजे दुसरे सगळ्या नापसंत करतील, याच्यात काहीतरी दोष असला तेव्हाच नापसंत केली असं म्हणतील आणि मग माझं लग्न होणार नाही. हे लक्षात ठेवा.
काय आता तुला एक उदाहरण सांगतो म्हटलं, तुलाही बहीण असेल, मावस बहीण असेल, की गावातल्या मित्राची बहीण असेल, किंवा आपल्या परिवारात, आजूबाजूला, गावात किंवा आपल्या सोयऱ्या धायऱ्यामध्ये सगळीकडे कुठेतरी मुलगी बघायला येतात किंवा मुलगा बघायला जातात. हे सगळ्या गोष्टी होतात की नाही म्हटलं, होतात की नाही? हो, होतात. मग तिथं गेलं की सोयरीक होऊनच येते का म्हटलं? नाही नाही सर, नाही नाही. मग कुठेतरी नाही बाबा या कारणानं पसंत नाही, कुठं शिक्षणामुळे तिचं शिक्षण कमी आहे म्हणून नापसंत करतात, किंवा सासरवाडी काही जणाला श्रीमंत लागते, त्यामुळं काही जणाला जशी सासरवाडी श्रीमंत लागते मुलांना, तसं मुलींना सुद्धा सासर श्रीमंत लागते. मग मुलगा तुम्ही दिसायला छान आहात, सगळं आहे, परंतु तुमच्याकडे श्रीमंती नाही, असे अनेक कारण असतात म्हटलं. बरोबर आहे सर, बरोबर आहे, बरोबर. मग हे लक्षात ठेवा की आपण बघायला गेलं आणि नाही म्हटलं, नो नो जर म्हटली नो, तर नो म्हणजे न्यू अपॉर्च्युनिटी, नवी संधी समजा. न्यू अपॉर्च्युनिटी, नो म्हणजे नो म्हणजे नो म्हणजे नकार वगैरे असं काही समजायचं नाही. तर दुसरी, आणि हे लक्षात ठेवा की दुकानामध्ये आपण जातो, अनेक वस्तू ते दाखवते, सगळ्याच आपण वस्तू घेतो का? अरे मी अजून एक त्याला गमतीचं उदाहरण दिलं. तुम्ही कधी साड्या घ्यायला गेलतास का म्हणलं, आईसोबत, बहिणीसोबत किंवा मावशीसोबत, आत्यासोबत, कोणासोबत तरी बघितलंस का म्हणलं साड्या? जा म्हणलं, गेला नसेल तरी थोडं पटकून जाऊन ये. काय म्हणलं सर, तिथं घेऊन काय फरक पडतोय? त्याला ते साड्या दाखवणारा कितीतरी साड्या दाखवतो. बायका हे दाखव म्हणतात, बघतात, तरी त्यांना काही करते का? चिडल्यानं जमते का? नाही. हे एक लक्षात ठेवा. आणि लक्षात ठेवायचं, तू स्वतःला सोनं समज म्हटलं, स्वतःला सोनं समज. सोनं सगळ्यांना घेणं शक्य आहे का? सगळे सोन्याला पसंत करू शकतात का? हां, सोन्यालाही नकार देतात ना. सोनं विकायला बसला तर सोनं घ्या, सोनं जर समजा कोणी म्हटलं, आपण घेऊ शकतो का? नाही घेऊ शकत. असं म्हणायचं म्हटलं की चांगल्या महागड्या गोष्टी सगळ्यांना पसंत होऊ शकत नाहीत असं स्वतःला समज म्हणलं, स्वतःच्या स्वतःला मनाला एक समाधान करून घ्यायचं म्हणलं. अशा वेळी सकारात्मक बोलायचं म्हणलं स्वतःसोबत. तिनं नकारलंय असं म्हणायचंच नाही, तिनं नकार दिलाय असं म्हणायचंच नाही म्हटलं स्वतःला. सकारात्मक स्वतःसोबत बोला. पसंत केलं तर ठीक, नाही केलं तर ठीक, माझ्यावर काहीही परिणाम होऊ शकत नाही. जगात काय ती एकटीच नाही, जगात अनेक मुली आहेत. ही आज या गावात, उद्या दुसऱ्या गावाला जातो म्हणायचं. नाही नाही, जर कोणी म्हणलं तर किती फिरतोस म्हणलं तर, आता कोणी तुला पसंत करणार म्हणलं तर, तसं म्हणत नाहीत म्हणलं कोणी. तू कशाला त्याचा आताच विचार करायलास म्हणलं, आता तर सुरुवातही झाली नाही तुझी. म्हणू दे म्हणायचं, <clears throat> म्हणू दे म्हणायचं. चांगल्या मी नकार द्यायला किती नकार पचवतो सर म्हणलं तर काय, कोण म्हणलं नकार पचवतो, मी काय नकार पचवतो नाही. एक उदाहरण सांगितलं त्याला एक. कारण एकदा काय झालं म्हटलं त्याला की एक मुलगा पायऱ्या उतरताना पडला. पायऱ्या उतरताना पडल्यानंतर पोरं हसले. हसण्यासाठीच काही जणांचा जन्म झालेला असतो. <clears throat> मग हसले. मग त्याने खाड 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 त्याच्या कामाच्या दिशेनं निघून गेला. त्याच्या पाठीमागं पळायला लागले. अरे अरे अरे, तुला काहीच वाटलं नाही कसं काय? म्हणजे त्याला काहीतरी वाटावं, यानं नाराज व्हावं, यानं दुःखी व्हावं, म्हणजे आपल्याला उकळ्या फुटतात. म्हणजे दुसऱ्याच्या दुःखावर सुखाचे, आपल्या सुखाचे इमले उभं करण्याची एक मानसिकता असते म्हटलं त्याला. असे भेटतात म्हणलं आयुष्यामध्ये माणसं. मग त्यानं म्हटलं नाही पडलो म्हणलं. अरे आम्ही बघितलं, नाही रे पडलो नाही, काही नाही. ते त्याचं तोंड एवढं लहान झालं ना, पडलोच नाही म्हणलं त्यानं. मग बघूत म्हणलं काय करावं गड्या म्हणले, आता तोंड लहान झालं ना. एकानं म्हणलं अरे अगं तिथं बसून हसल्या होत्या, बरं झालं तर तोंबाड फोडून तुझं तोंड होरी करून इकडे आलास त्याला विचारास म्हणलं. त्यानं पण मी पडलोच नाही म्हणाला. आता आता तोंड लहान करायचं काय कारण आहे म्हणलं. चल म्हणलं आता उद्या बघूत म्हणलं काय ते. आता उद्या पण आले बघायला, त्यानं उतरायच्या टाईमलाच त्यानं पडला नाही काय नाही, सरळ गेला. आता आज बघतोच म्हणला त्यानं. त्यानं पडलोच नाही म्हणाला, आज विचारूत म्हणलं. अरे ते कालही पडला होतास तू आणि आज पडला नाहीस काय म्हणलं, ते काय स्टाईल आहे म्हणलं. अरे माझी स्टाईल मी रोज बदलत असतो म्हणला, माझी स्टाईल मी रोज बदलत असतो. या सांगण्याचा उद्देश काय आहे की काल पडलो होतो ते पडणं ठीक आहे म्हणला, कालही पडलो होतो, पण कधी पडतो कधी पडत नाही, हे माझ्या स्टाईल असते म्हणला उतरतानाची. कधी पडून उतरण्याची स्टाईल वापरतो म्हणला, कधी न पडता उतरण्याची स्टाईल वापरतो म्हणला. मग हे काय होय विचित्र म्हणला, ते ते विचित्र होय काय होय हे तुम्हाला काही कळणार नाही म्हणला, तुम्ही उगा बघत बसा म्हणला इथं, आता रोज रोज बघत बसा म्हणला तुम्ही, तुम्हाला धंदेच नाही म्हणला, तुमच्या मायबापानं याच्यासाठीच तुम्हाला जन्माला घातले म्हणला. म्हणजे सांगायचा हेतू हा आहे याच्यातून, तुम्ही लोकांच्या विनाकारण कोणी जर हसत असेल तुम्हाला तर त्याचा इस्तो असा विझून टाकायचा. लक्षात आलं का? आणखीन एक त्याला उदाहरण सांगितलं, कारण नकाराचंही दुःख आहे ना, पचवणं सोपं होण्यासाठी वेगवेगळे विषय समजून घ्यावे लागतात. हळूहळू हळू ही मानसिकता तयार होते की प्रत्येक वेळी, आता दुकानाचं उदाहरण घ्या, काही सांगितलं, साड्यांचं उदाहरण सांगितलं. आता मी त्याला एक प्रश्न विचारला आणखीन की बाबा तू असं समज म्हणलं, तुला तू बऱ्याचदा पसंत तू करतोस का म्हणलं सगळ्याच वस्तूला, सगळ्याच बाबींना, सगळ्याच व्यक्तींना? नाही करत शकत. तसं समज म्हटलं आणि स्वतःशी तू बोलत राहा की कोणी पसंत करो न पसंत करो मला काही फरक पडत नाही. आणि मित्रांचा सल्ला घे म्हटलं तू थोड्या, जे की तुला चांगलं मार्गदर्शन करतात, प्रेरणा प्रोत्साहन देतात. शत्रूचं सोंग घेऊन <clears throat> मित्राचं सोंग घेऊन शत्रूचे कामं करणाऱ्यापासून सावध राहा म्हणलं, पण खरंच तुझ्यासोबत काही एक दोन राहतात म्हणलं की जिव्हाळ्यानं आपल्याला मार्गदर्शन करणारे, तर त्यांच्यासोबत बातचीत कर, विचार त्याच्यासोबत हे कर, किंवा अजून एक तुला समर्थन देणाऱ्यांचा एक समूह तयार कर म्हटलं, एकटा राहू नको तू. कारण आईवडिलांना विचार म्हटलं, वडिलांना विचार किंवा तिने नापसंत केली किंवा नाही म्हणले तर मी काय करू, तर ते आईवडील काय म्हणतात का, मग आता काही नाही मग मरून जाय म्हणतात का म्हटलं, नाही बेटा काय होत नाही म्हणतात म्हणलं, जायचं बघायचं, नाही म्हणले नाही तर नाही, दुसरी, तुझा बाप दुसरा, असं काहीतरी म्हणतात ना.
तर आणि तिनं प्रत्येकाला काय पसंत करायला तिच्या काही आवडीनिवडी असतात की नाही? प्रत्येक माणूस त्याच्या त्याच्या आवडीनिवडीनुसार जगत असतो. याची जाणीव आपल्याला असली ना की हे प्रश्न येत नाहीत, याची जाणीव त्याला. तर आपल्याला समर्थन करणारे जे माणसं आहेत तर त्यांच्या सहवासात बोल, हा विषय थोडं थोडं हळूहळू बोल. आणि यामुळं काय होते की तुझ्या मनातले जे भय आहे, जाऊन येतो गड्या, चाललो बघायला, पसंत केली न केली, मला पसंत झाली न झाली, शेवटी दोघाकडूनही असते ना का, तुलाच काय पसंत होईल याची काय गॅरंटी आहे? तुलाही पसंत होऊ शकणार नाही. पसंत झालं तर घेऊन येऊ असं म्हणतो की नाही आपण एखादी गोष्ट. तर दुसरी गोष्ट, ज्यांना ज्यांना नापसंत आतापर्यंत केलेलं आहे, ज्यांना ज्यांना नापसंत केलेलं आहे, ज्या मुली असतील किंवा मुलं असतील लग्नाला, तर असे काही ओळखीचे जर तुझ्या कोणी असतील किंवा माहितीचे असतील तर ते याची यादी कर. ते आता त्यांना दुसरं लग्न झालेच की म्हटलं, लेकरं झाले, लग्न झालेच ना म्हटलं. नापसंत केलं म्हणल्यामुळं काय त्याला काय दुसरी पोरगी मिळाली नाही का पोरगं मिळालं नाही, असं काही होत नसतं. आणि त्याची पुढच्याची काही मजबुरी असते. काही जण काही मुली नकार देण्याचं कारण त्यांचं प्रेम प्रकरण असते म्हटलं कुठं, की त्यांना प्रेम प्रकरण असते म्हणजे त्या कोणाच्या तरी प्रेमात पडलेल्या असतात, त्यांच्यासोबत त्यांना लग्न करायचं असते, कारण असते. दुसरं कारण असते त्यांना शिकायचं असते, आणखीन शिकायचं असते, त्यामुळे त्या कारणानं देतात. तुम्ही म्हणायचं म्हणलं ते की बाबा तिला शिकायचं असल्यामुळं तिनं नाही म्हणली. काय विचारतात, हा नाही सर विचारतात म्हणलं, आलं की थोबाडवरी करून. अरे थोबाडवरी करून म्हणू नये रे तसं म्हणलं, मग उत्सुकता राहते म्हणलं माणसाला, विचारतात म्हणलं. आल्यानंतर सरळ सांगायचं म्हणलं काहीतरी कारण. नाही नाही खरं लोकांना कळणार काय म्हणलं, काही आपण सांगलो तर. अरे लोकांना काय कळू दे काय नाही, तुझं तुला सांगून टाक म्हणलं एक. तर हे मी त्याला सांगितलं, एक प्रेम प्रकरण असू शकते एक कारण. दुसरी गोष्ट तिला अजून शिकायचं असते दुसरं कारण. तिला आत्ताच लग्न करायचं नसते, अजून तिला वाटतं की अजून मला थांबायचं काही दिवस असं वाटते. असे अनेक कारणं असतात. किंवा श्रीमंत सासर पाहिजे, श्रीमंत मुलगा पाहिजे, किंवा तू ज्या पदाला आहेस त्या पदापेक्षा उच्च पदाचा तिला नवरा पाहिजे असते. आता त्यानुसार असते म्हणायचं, किंवा असं खरं सांग ना म्हणायचं, किंवा समजा तुला खरंच सांगायचं कारण तर खरं पण सांगू शकतो, असं काही नाही. का नापसंत केली तर तिला, तर तिने समजा आता काही कारणं काही लोक सांगत नाहीत म्हणायचं. कधी कधी काही कारणही सांगत नाहीत ना, कशामुळं नापसंत केलं काही सांगत नाहीत. हा मुलीला पसंत नाही म्हणाली बाबा असं म्हणतात.
लक्षात आलं का? नाही म्हणाली म्हणतात. मग त्याचे कारणं जर लईच विचारलं तर कारणं ह्यापैकी कोणता आहे बाबा असं म्हणायचं, बाबा श्रीमंत लागत असेल म्हणायचं, काय फरक पडते? माझ्यापेक्षा श्रीमंत मुलगा तिला पाहिजे असेल, मला तर काही सांगितली नाही म्हणायचं. दुसरी गोष्ट म्हणायचं, माझ्यापेक्षा जास्त शिकलेला पाहिजे असेल, माझ्यापेक्षा जास्त नोकरीवाला चांगला पाहिजे असेल, किंवा तिचे कदाचित कुठे मला काय माहीत नाही म्हणायचं, तिला कोणता दुसरा पसंत असेल, किंवा तिला तिच्या मनामध्ये प्रतिमा जी आहे ती भावी नवरा असा असावा, त्या प्रतिमेमध्ये मी बसत नसेल, काय फरक पडते असं सांगा ना म्हटलं. म्हणाव सर असं, हां म्हणायचं, डायरेक्ट म्हणायचं. काय कारण आहे माहीत नाही म्हणायचं, हे कारणं असू शकतात म्हणायचं, आता तुम्ही विचारलात म्हणून सांगायला म्हणून. काहीच होत नाही, लक्षात ठेवा असं तुम्ही सांगला तर. आणि तुम्ही स्वतःला म्हणायचं की मी माझ्या पातळीवर बेस्ट आहे, I am a best, आणि मला लग्न करायचं आहे, मुलगी पसंतच होणार आहे, काही अडचण येणार नाही मला, माझं लग्न होणारच आहे. अशा पद्धतीचा विचार करा, स्वतःला स्वीकारा. नाही समजा तुम्हाला म्हटली बाबा काळ्या रंगाचं आहे, काळ्या तोंडाचं आहे त्यानं म्हणली, तर अशा वेळी काय करायचं? हो म्हणायचं, आता त्याला निसर्गाचा निर्मिती आहे म्हणायचं, ही काय मी थोडाच त्याला जबाबदार आहे, काय हरकत नाही म्हणायचं. काला हुआ तो क्या हुआ मैं दिलवाला हूँ गाणं म्हणायचं, म्हणलं मस्त आनंद घ्यायचा, हसायचं म्हणलं त्याच्यावर. तर तुम्ही पहिल्यांदा ऊर्जेनं भरून राहा, नकारात्मक विचारातून बाजूला जा, खेळाडूवरती ना विषय समजून घ्या, प्राणायाम, ध्यान, धारणाचा अभ्यास करा, सकारात्मक ग्रंथ वाचा आणि दुसऱ्यालाही तुम्ही स्वतंत्र मनानं जगा, दुसऱ्याच्या मताचे शिकार होऊ नका. दुसरं म्हणाल तसं, दुसरे म्हणाल तसं तुम्ही नाचू नका, तुम्ही काही बाहुली नाहीत, काय दुसऱ्याच्या हातात रिमोट कंट्रोल देऊ नका तुम्ही. स्वतःची गुणावर लक्ष केंद्रित करा, तुमच्या सामर्थ्यावर लक्ष केंद्रित करा अशा वेळी. आणि काही विषय कसं असते की काही कंट्रोलचे असतात, काही अनकंट्रोलचे असतात, त्याची जाणीव करून दिली मी त्याला. काही कंट्रोलमध्ये असतात जे की मानवी प्रयत्नाने ते मिळवता येतात, स्वतःच्या प्रयत्नाने ती गोष्ट मिळवता येते.
पण काही हे दुसऱ्याच्या हातातली गोष्ट असते. आपल्याला कोण पसंत करावं हे आपल्या हातातली गोष्ट असत नाही, ते दुसऱ्याच्या हातातली गोष्ट असते. त्यामुळे दुसऱ्यांनी सगळ्यांनीच आपल्याला पसंत करावं हा जो दुराग्रह आहे याच्यातून बाहेर येणं, सगळ्यांनाच यांना नकार म्हणजे अपयश समजू नका, तर नकार हे जीवनाचा अविभाज्य भाग आहे या दृष्टीनं विचार करा आणि त्यानंतर तुम्ही निर्भयपणे नाही किती समजा सर मी असंच पाहत बसलो तर तुम्ही जर सांगायला ये नाही तर दुसरी, तर लोक मला वाटायले की असं म्हणतील की किती पाहतोस र, आता राहू दे मग, कोणी पसंत करत नसेल तर राहू दे मग, वापर लंगोटी होय गोसाई म्हणतील, म्हणू दे ना म्हणलं, हो गोसाईच होतो म्हणायचं, आहे का मठ बघा म्हणायचं, म्हणलं जाऊन या म्हणायचं, मठात कोणी असेल तर बघा म्हणायचं. तर सांगायचा हेतू हा आहे की तुम्हाला जरा आतून टफ बनावं लागेल, कॉन्फिडन्स तुमचा वाढवावा लागेल, तर तुम्ही या जगण्यामध्ये लायक होऊ शकाल. नाहीतर छोट्या छोट्या गोष्टी मनाला लावून घेत बसलात तर तुम्ही आयुष्यामध्ये फेल ठराल, हे लक्षात ठेवा. कारण जग हे तुमच्या मनाप्रमाणे आणि तुम्हालाच पसंत करण्यासाठी जन्माला आलेलं नाही. त्याच्याही काही पसंती असतात, त्यांचे काही आवडीनिवडी असतात आणि त्या प्रत्येक माणूस त्याच्या आवडीनिवडीनुसार जगतो, त्याच्या पसंतीनुसार जगतो, त्याच्या सोयीनुसार जगतो. ही गोष्ट आपण लक्षात ठेवली पाहिजे. आणि प्रत्येकालाच काही मर्यादा असतात आणि उणीवा असतात, काही आपले दोष असतात, काही त्रुटी असतात जगण्यातल्या, आणि त्या मान्य होत नाहीत काही जणांना. पण या सगळ्या गोष्टी मान्य करूनही आपल्याला पसंत करणारे लोक असतात आणि त्यांच्या ते पसंत करणारे तुम्हाला भेटतात. त्यामुळं काळजी करू नका. तुम्ही निर्भयपणे तुम्ही मुली बघायला जात जा, अगोदर बायोडाटा बघा, तुमचा बायोडाटा पाठवत राहा आणि यातून तुम्हाला ती बघण्यासाठी सुद्धा त्यांनी सांगतील ना, तुम्हाला बघायला या म्हणल्यानंतर मग जायचं म्हटलं. धन्यवाद.